शिर्डी येथील साईबाबा संस्थानच्या साई संस्थान एम्प्लॉईज क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या वतीनं शालेय बक्षीस वितरण समारंभ मोठ्या उत्साहात संपन्न झाला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मुख्य कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर होते, तर उपमुख्य कार्यकारी अधिकारी तुकाराम हुलवळे यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये शुक्रवार दिनांक चौदा जून रोजी सायंकाळी पाच वाजता हॉटेल शांतिकमल येथे हा सोहळा पार पडला. याप्रसंगी व्यासपीठावर प्रशासकीय अधिकारी श्रीमती प्रज्ञा महांडुळे, प्रशासकीय अधिकारी बी डी दाभाडे, प्रशासकीय अधिकारी विश्वनाथ बजाज, सुप्रसिद्ध व्याख्याते गणेश शिंदे, प्राचार्य गंगाधर वरगुडे, प्राचार्य Asif Tamboli, society chairman, vice chairman आणि सर्व संचालक मंडळ हजर होते. प्रथमतः मान्यवरांचा साईंची प्रतिमा आणि शाल देत सत्कार करण्यात आला. कार्यक्रमाच्या सुरुवातीला मान्यवरांच्या हस्ते साईंची प्रतिमा पूजन आणि दीपप्रज्वलन करण्यात आले आणि त्यानंतर गुणवंत विद्यार्थ्यांचा मुख्य कार्यकारी अधिकारी, उपमुख्य कार्यकारी अधिकारी आणि उपस्थित मान्यवरांच्या हस्ते प्रातिनिधिक स्वरूपामध्ये सत्कार करण्यात आला. याप्रसंगी सुप्रसिद्ध व्याख्याते प्राध्यापक गणेश शिंदे यांचे विद्यार्थी करिअर व पालक मार्गदर्शन या विषयावरील व्याख्यानाला उपस्थित प्रत्येकाने अतिशय एक एकाग्र मनाने तब्बल अर्धा ते पाऊण तास ऐकत टाळ्यांच्या गजरामध्ये दाद दिली.
या ठिकाणी मनपूर्वक अभिनंदन करतो, आपल्याला धन्यवाद देतो. आपली शाळा जी आहे आता नवीन कॅम्पसमध्ये जे आहे ते थोड्याच कालावधीमध्ये शिफ्ट होणार आहे नवीन कॅम्पसमध्ये. म्हणजे आपलं जवळपास सव्वा दोनशे कोटीचं कॅम्पस त्या ठिकाणी उभं राहिलेलं आहे. अत्यंत नवीन म्हणजे मार्गस्थ आता आपला कॅम्पस राहणार आहे आणि त्या कॅम्पसला साजेसं आपलं शिक्षण असायला पाहिजे, यासाठीच्या सूचना ज्या आहेत त्या सर्व शिक्षकांना दिलेल्या आहेत. त्यांचं ट्रेनिंग सुद्धा जे आहे तीन दिवसाचं ट्रेनिंग आपण घेतलेलं आहे. त्यासाठी खास करून हैदराबादचे दोन प्राध्यापक मास्टर ट्रेनर्स जे या ठिकाणी आले होते होते हा त्यातले व्यापार सर जे आहेत ते I S चे जे आमचं ट्रेनिंग असतं त्या ठिकाणी ते मार्गदर्शन करतात. तर चांगले ट्रेनर्स आपण या ठिकाणी बोलवलेले होते आणि त्यांच्याकडून मार्गदर्शन शिक्षकांना केलेलं आहे. सोबतच जे आहे सर्वांना असं सांगितलं आहे की प्रत्येक शिक्षकाने जे आपल्या वर्षभराचं जे आपल्याला काय शिकवायचं आहे त्याचा त्याने मास्टर प्लॅन करायचा आहे. चौथीचा वर्ग असेल, सातवीचा वर्ग असेल, दहावीचा असेल, अकरावी बारावी असेल, तर प्रत्येकाने जे आहे त्या त्या शिक्षकाचं त्या त्या वर्षामध्ये जे त्यांनी शिक्षण द्यायचं आहे त्या संदर्भाने देश पातळीवर नवीन नवीन काय चाललेलं आहे, म्हणजे आपल्या रेग्युलर शिक्षणासोबतच नवीन नवीन प्रत्येक फील्डमध्ये काय चाललेलं आहे त्याचा त्यांनी अभ्यास करायचा आहे आणि ते शिक्षण आपल्याला त्यांना द्यायचं आहे. मग चौथीची स्कॉलरशिप असेल, दहावीची स्कॉलरशिप असेल, एन टी एस असेल, वेगवेगळ्या स्पर्धा परीक्षा ज्या असतील त्या सर्व स्पर्धा परीक्षेचं मार्गदर्शन जे आपल्याला करायचं आहे. आणि आपला बेस जो आहे तो चांगला कसा होईल, कारण आम्हाला वाट आठवतं मी ते सातवीच्या स्कॉलरशिपचं जे सातवीला असताना जो अभ्यास केलेला होता तोच अभ्यास आम्हाला ते एम पी एस सी मध्ये असायचा. म्हणजे ते नॅशनल टॅलेंट सर्च बुद्धिमत्ता चाचणी जी आहे त्या बुद्धिमत्ता चाचणीच्या जीवावरच म्हणजे पन्नास पैकी मला ते सत्तेचाळीस अठ्ठेचाळीस मार्क पडलेले असतील आणि त्याच्यावरच माझं ते प्रिलिम क्वालिफाय झालं होतं आणि मेन्स क्वालिफाय झालं होतं. म्हणजे आपला बेस जर चांगला असेल तर आपण पुढच्या कालावधीमध्ये सुद्धा चांगलं आपल्या आयुष्यामध्ये यशस्वी होऊ शकतो.
एक महिना आधी सांगत होतो जरा जास्त अभ्यास कर, अजून थोडा अभ्यास केला असता तर नव्वदच्या रांगेत बसले असते की नाही. म्हटलं किती मार्क मिळाले? म्हटले सांगायसारखे सुद्धा नाही. म्हटलं काहीतरी आकडा असेल. म्हटले त्याला काहीतरी एकोणनव्वद पॉईंट समथिंग काहीतरी आहे. आता त्या मुलाला एकोणनव्वद टक्के मार्क मिळाले याचा आनंद पालकांना नाही, पण त्याला नव्वद मिळू शकले नाहीत याचं मात्र दुःख होतं. मग मी दोघा नवरा बायकोला विचारलं, तुम्हाला दहावीत किती होते? दोघांच्या मार्काची बेरीज केली तरी नव्वद होत नव्हती. आणि त्यांना टेन्शन याचं होतं की मुलाला नव्वद मिळू शकले नाही. ट्रेंड बदलतायत, मार्केट बदलतंय, एज्युकेशन सिस्टीम बदलते, एज्युकेशन पॉलिसी बदलतायत. जगभरातली सव्वीस विद्यापीठं आता नव्यानं भारतात येऊ बघतायत. त्र्याण्णव पंच्याण्णव ला गॅट करार स्वीकारला, खुला आर्थिक धोरण स्वीकारलं. तुमच्या माझ्या उद्योगाला, व्यवसायाला, व्यापाराला, शिक्षणाला, तालुक्याच्या, जिल्ह्याच्या, राज्याच्या कोणत्याही प्रकारच्या भिंती आता उरलेल्या नाही. डोळे विस्फारून जगाकडे बघा, नवनवीन स्किल आत्मसात करायचा प्रयत्न करा. पण आमच्या डोक्यात आहे पोरांची गुणवत्ता म्हणजे फक्त मार्क. मी आज तुम्हाला सांगतो, केवळ आणि केवळ गुणपत्रिकेला आलेली गुणांची सूज म्हणजे गुणवत्ता नाही. याचा अर्थ असा नाही की तुम्ही मार्क मिळवायचे नाही, पण निव्वळ मार्कांसाठी अभ्यास करू नका असं मला वाटतं. पेपर जवळ आले का मग मागचे क्वेश्चन पेपर चाळायचे, कोणते क्वेश्चन रिपीट होत आहेत, मग सगळी मार्कांची बेरीज वजाबाकी करून अभ्यास करायचा. शिवाजी महाराज चार मार्काला, संभाजीराजे पाच मार्काला, तुकाराम महाराजांचा अभंग अवघड आहे म्हणले, ऑप्शनला टाक. परवा तर दहावीला एक पोरगा मला विचारत होता, सर या वर्षी मराठीच्या पेपरला ज्ञानदेव पडणार आहेत का तुकाराम पडणार आहेत? अरे म्हटलं हे पडतील कसे ज्यांनी महाराष्ट्र उभा केला. जर असं मार्कांच्या पलीकडे जाऊयात, अभ्यासाची मजा घ्या. आता सीओ साहेबांनी मी आपल्या संस्थांच्या शाळेविषयी बोलत होतो, पाच सहा हजार विद्यार्थी या शाळेमध्ये शिकतात, फार मोठं इन्फ्रास्ट्रक्चर आहे. सर मला सांगत होते की शिक्षकांना मी ट्रेनिंगला पाठवलं की त्यांनी नवनवीन गोष्टी शिकल्या पाहिजे, विद्यार्थ्यांपर्यंत एखादा विषय नेऊन कसा पोहोचावा याच्या नवीन प्रणाली आत्मसात केल्या पाहिजे. बघा, ब्लॅकबोर्ड होता बदलला, ग्रीन बोर्ड आला, ग्रीन बोर्ड बदलला, आता व्हाईट बोर्ड आला, व्हाईट बोर्डही बदलला, आता स्मार्ट बोर्ड आलाय. तंत्रज्ञान बदलत आहे, पद्धती बदलतायत, आपल्याला बदलता येईल का हा प्रश्न स्वतःला विचारायचा. नाहीतर पालकांच्या डोक्यात आहे काही कर नोकरी मिळव. एक ट्रेंड होता बघा डीएडचा, आता कुणीतरी मुख्याध्यापक आले, डीएडला नंबर लागला ना सर, करिअर झालं म्हणून समजायचं. आणि दोघं नवरा बायको जर जिल्हा परिषदेला रुजू झाले, त्यांनी परत मागं वळूनच बघायचं नाही रिटायरमेंट पर्यंत.
डीएड ला नंबर लागणं म्हणजे कौतुक होत. आता डीएड कॉलेजेसची अवस्था काय? त्याच्यानंतर इंजिनिअरिंगचा ट्रेंड आला. गावात एखादाच इंजिनियर असायचा. गावात जर पाहुणे आले विचारलं ना इंजिनियर साहेब कुठे राहतात, सगळं गाव त्या पाहुण्याला इंजिनियरच्या घरी नेऊन सोडत होतं. आज तुम्ही गावात जाऊन विचारा बरं इंजिनियर साहेब कुठे राहतात, त्यांचं नाव सांग, प्रत्येक घरात चार आहेत. आफ्टर कोविड आता मेडिकलचा ट्रेंड आहे. प्रत्येक आई बापाला वाटतंय पोरग मेडिकललाच गेलं पाहिजे. नाही भारतात नंबर लागला तर म्हणते रशियात जाऊ द्या, पण तिथून का होईना त्यानं मेडिकल करूनच भारतात आलं पाहिजे. तुम्ही लादू नका या मुलांवरती. प्रत्येकामध्ये वेगळं काहीतरी आहे, प्रत्येकाच्या स्किल वेगळं, प्रत्येकाच्या स्ट्रेंथ वेगळ्या, प्रत्येकामधले विकनेस वेगळे. आपल्या लेकरांच्या स्ट्रेंथ विकनेस ओळखता आल्या पाहिजे, त्यांना कुठं संधी द्यायची याचं तारतम्य पालकांकडे असलं पाहिजे. शोधा तुम्ही तुमच्या मुलांमध्ये काय चांगलं आहे. आता इथं अनेक मुलं मुली, मुलींना मला सांगा, सचिन तेंडुलकर सारखा षटकार ऐश्वर्या रायला मारता येईल का? ऐश्वर्या राय सारखा ठुमका लता दिदींना देता आला असता का? लता दिदींसारखं गाणं अशोक सराफला म्हणता येत का? तुम्ही जर मला म्हटले ना भाषण कर, मी दोन तास बोलेल. पण तुम्ही जर मला म्हटले तुम्ही एवढ्या लांबून आलाय पुण्याहून, जाता जाता शिर्डीत एखादी कुस्ती करून जा, ते आपल्याकडनं जमणार नाही. जगात प्रत्येकाकडे काहीतरी स्किल आहे. मग का आपण मोठी स्वप्न बघायची नाही? का बरं ग्रामीण भागातल्या पोरांना वाटत नाही आपण स्पर्धा परीक्षा द्याव्यात, आपण उद्योगात यावं, आपण व्यवसायात यावं? अरे हे चार दहा वर्ष आहेत की तुम्हाला तुमच्या अभ्यासाकडे लक्ष द्यायचं आहे. उद्या तुमच्यापैकी एखादी मुलगी कलेक्टर झाली, लाल दिव्याच्या गाडीत बसून येईल, गाडीचं दार उघडायला पण शिपाई असते. तुमच्या सहीनं एखाद्या गावाचं, एखाद्या माणसाचं आयुष्य बदलून जातं. तुमच्यापैकी कुणी I P S officer झालं मुलांना, इथे राजमुद्रा असते अशी. गाडगीळकर सर पारनेर सारख्या भागात नाही, पारनेर म्हणजे दुष्काळी भाग म्हणून नगर जिल्ह्यातला बघितला जातो, पण तिथून एक मुलगा I S officer होतो, आज शिर्डी देवस्थान सारखं देवस्थानचे प्रमुख होतात. काय करायचंय तुम्हाला याच्यासाठी? इकडचा डोंगर उचलून तिकडे ठेवायचंय? फक्त शाळा कॉलेज मधले जे पुढचे पाच दहा वर्ष आहेत, थोडस गांभीर्यानं आपण आपल्या शिक्षणाकडे बघितलं पाहिजे. आणि माझी सगळ्या पालकांना विनंती आहे, आदर्श आपल्याला लांब शोधायला दिलं की आम्ही संशोधनाच्या बाबतीत कमी नाही, पण का बरं शालेय जीवनामध्ये संशोधनाची ओढ आमच्या मनामध्ये निर्माण होऊ नये? चेहरे बघून प्रॅक्टिकलचे मार्क दिले जातात, प्रॅक्टिकल बिक्टिकल केले नाही तरी चालतात. शाळा कॉलेजमधल्या लॅबोरेटरीची परिस्थिती सर इतकी भयानक आहे, म्हणजे कित्येक वर्ष लॅबोरेटरीमध्ये साहित्य सुद्धा बदललेलं नाही. पोरगं काही प्रयोग करायला गेलं तर सरच त्याला ए चंचुपात्र ठेव, फुटतंय, तेवढंच आहे आपल्याकडे, लिटमस पेपर संपल. कसे सायंटिस्ट जन्माला येतील? मी म्हणतो शाळेमध्ये सगळ्यात महत्वाची गोष्ट जर कोणती असेल, लायब्ररी, तुमचं छान ग्राउंड आणि त्याचबरोबरीने तुमची लॅबोरेटरी. बाकीचे स्मार्ट बोर्ड, तुमचे क्लासरूम, तुमचा सिलेबस कंप्लीट करणं, शासनाच्या परिपत्रकानुसार त्या परीक्षा घेणं, हे तर तुम्हाला करावंच लागणार आहे. इथं शिक्षक आहेत का कुणी? शिक्षक आहेत का?
मला सांगा, इकडे बसले सर, मला सांगा, आता तुम्ही दूध घ्यायचा प्रसंग येत नसेल पण महिलांना माहित आहे, दूधवाला जर दूध द्यायला आला, तुमचं लक्ष कशाकडे असतंय? त्या दुधाच्या मापाकडे लक्ष असतंय. ते पण तुमचं लक्ष पहिल्या मापाकडे नसतं, ते नंतर एक वरतून फुकटची धार टाकतं. आपलं लक्ष त्या दुसऱ्या धारेकडे असतं. पहिलं तर त्याच्या बापाला देता आलं पैशाच्या बदल्यात, पण एका गुंडानं बंदूक ठेवली आणि त्याला विचारलं, बोल तेरी आखरी ख्वाहिश क्या? तर याच्यापेक्षा काय संकट असतं हो? थेट बंदूक ठेवून विचारलंय आखरी ख्वाहिश. म्हणलं आखरी ख्वाहिश, त्यांनी बंदूक मुझे दे दे म्हणलं. काय जगत आहे? कधी कधी इतकं मुश्किल जगता आलं पाहिजे. तुम्ही मस्त जगाल. तुम्हा सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. तुमची सगळी स्वप्न पूर्ण हो ही साईबाबांच्या चरणी प्रार्थना करतो. गाडेकर सरांनी मला इथे बोलवलं आणि आपल्या सगळ्यांशी संवाद साधण्याची संधी उपलब्ध करून दिली, त्याबद्दल तुम्हा सगळ्यांचे मनापासून आभार मानतो. मस्त राहा, हसत राहा. आल्यापासून मी दोघं तिघं बघतोय हसलेच नाही. तर हसं वाटलं तरी शेजारी ते हसतंय का? बरं, माणसालाच हसता येते ताई. तुम्ही शेणकूर करायला गोठ्यात गेलाय आणि एखाद्या म्हशीनं छान स्माइल दिली, असं झालंय कधी? जनावरांना येतं का हसता? तुम्ही गाढवाला कधी हसताना बघितलं? ज्या दिवशी गाढव हसायला सुरू कराल त्या दिवशी समजायचं गाढवाचा प्रवास मानवत्वाकडे सुरू झाला. आणि ज्या दिवशी माणूस हसायचं बंद करल त्या दिवशी समजायचं माणसाचा प्रवास तुमचं कधी खरं नाही. तुम्हाला सगळ्यांना खूप साऱ्या शुभेच्छा. नो.
शालेय बक्षीस वितरणाचा कार्यक्रम अशीच होती, परंतु माननीय श्री मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांनी मला सूचित केलं की सरांचं व्याख्यान ठेवलं पाहिजे आणि सरांना मी गुगलवरून नंबर शोधला आणि फोन केला. शिर्डी म्हटल्यानंतर पहिल्या क्षणात त्यांनी होकार दिला आणि सांगितलं की माझा कार्यक्रम बारामतीच्या इंदापूरला आहे, पण मी संध्याकाळी पाच वाजेपर्यंत शंभर टक्के येईल. खरोखर साहेब पाच वाजताच आले, अगोदर आले, पण आपले सभासद अजून सुट्टी सहा वाजता होणार असल्यामुळं थोडे उशीर आहे, त्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो. ही संस्था नोंदणीकृत संस्था असून खरोखर सभासदांच्या पाल्यांचा गुणगौरव व्हावा, शिक्षण क्षेत्रामध्ये सभासदांच्या पाल्यांनी भरारी घ्यावी या सामाजिक भावनेतून संस्थेचा आजपर्यंतचा शालेय बक्षीस वितरणाचे कार्यक्रम घेण्यात आलेले आहे. याही वर्षी सभासदांच्या पाल्यांना स्कूल बॅग, वह्या, पेन या साहित्याचं आज आपल्या मान्यवरांच्या हस्ते आणि उपस्थितीत वाटप करण्यात येणार आहे. त्याचा मला मनस्वी आनंद आहे की श्री साईबाबांच्या या नगरीत बाबांच्या साईभक्तांचे सेवा करण्याची संधी या देवस्थानचे कामगार म्हणून आम्हा सर्व कामगारांना मिळत आहे आणि निश्चितच एक धार्मिकतेचा व्यवस्था आणि साईभक्तांना माफक दरात प्रसादाची पण व्यवस्था ही साईबाबा संस्थांच्या सूचनेनुसार विविध ठिकाणी केली जाते. त्या नात्यातनं साई संस्थांच्या या कामगार वर्गाचा आर्थिक स्तर उंचावला पाहिजे या दृष्टिकोनातनं शालेय बक्षीस असेल, गुढीपाडवा असेल आणि दिवाळीची भेटवस्तू असेल याचं वाटप संस्था करत असते. या संस्थेचे सोळाशे एकोणपन्नास सभासद आहेत. संस्थेचं एकूण कर्ज वाटप अडुसष्ट कोटी रुपये आहे आणि मुदत ठेव सतरा कोटी पासष्ट लाख रुपये आहे. सभासदांना वैयक्तिक कर्ज मर्यादा साठ लाख रुपये आठ टक्के व्याजदराने आणि किश क्लीन कॅश क्रेडिट कर्ज साठ लाख रुपये व्याजदर अकरा टक्के, गृहदुरुस्तीसाठी पाच लाख तीन टक्के व्याजदर तेरा टक्के व्याजदराने, मुदत ठेवीवर संस्था आठ टक्के व्याजदर सभासदांना देते. लग्न अनुदानासाठी प्रत्येकी पाच हजार रुपये आणि कुटुंबातील व्यक्तीच्या मृत्यूप्रसंगी अनुदान पाच हजार करण्यात आलेलं आहे. संस्थेच्या कर्मचाऱ्यांनाही ग्रॅज्युटीची योजना लागू करण्यात आलेली आहे. निश्चितच या शेतक या संस्थेच्या जडणघडणीत साई संस्थांचं एकदम मोलाचं सहकार्य आहे आणि जेव्हा आपल्या जिल्ह्यातली माणसं या संस्थानाच्या मुख्य पदावर नेमणूक झाल्यानंतर खरोखर आम्हाला एक वेगळी ऊर्जा मिळाली आणि वेगळं मार्गदर्शन मिळालं. निश्चित त्यांच्या मार्गदर्शनानुसार संस्थेचं एक एक पाऊल पुढे पडत आहे आणि त्या यशाच्या शिखरावर ही संस्था निश्चित जाईल. आपली माणसं भेटल्यानंतर जो आपला आनंद असतो तो द्विगुणित करण्याचं काम माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी व उपकार्यकारी अधिकारी यांच्या माध्यमातून संस्थेला वेळोवेळी मार्गदर्शन हे चालू आहे आणि भविष्यातही चालू राहील. आणि त्याच्या मार्गदर्शनाखाली या संस्थेची भरभराट करण्याचा आमचं संचालक मंडळ निश्चित प्रयत्न करेल.
एस नाईन मीडियासाठी कॅमेरा पर्सन साई सुराळे, शिर्डी.